यांची दखल घेण्यासाठी सुद्धा येत नाहीयेत, कारण की त्यांना कार्यक्रम दिलेले आहेत. त्यांना देशाचा जवान महत्वाचा नसून त्यांना कार्यक्रम महत्वाचे आहेत असं आम्हाला असं वाटत आहे. पण विषय असा आहे, देशाचा जवान हा 6 दिवसापासून येथे अन्नत्याग आंदोलन करत आहेत. का तो देशाचा जवान नाही का? देशाचा नागरिक नाही का? एक तर मग त्याला पाकिस्तानाचा नागरिक तरी घोषित करा, आणि तर देशद्रोही तरी घोषित करा. का तुम्ही त्याची दखल घेत नाही? का त्यांना वाऱ्यावर सोडून दिलेलं आहे? माझी गेल्या 5-6 दिवसापासून मी देखील लाईव्ह बोलत आहे त्यांच्यासोबत आणि बरंच म्हणजे विषय इतका मोठा आहे की आजच्या दिवशी देखील देशाच्या जवानाला आंदोलन करावं लागत आहे. हे आपल्या भारताचं दुर्दैव आहे. भारत देश हा संविधानाने चालतो का नाही आता असं वाटत आहे. संविधानाची पायमल्ली होत आहे, संविधानाची पायमल्ली होत आहे. संविधानाची अंमलबजावणी योग्यरित्या आता होत नाही आहेत. संविधान दाबण्याचा प्रयत्न करत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलले होते, या देशाचे जर मी संविधान खूप चांगलं लिहिलेलं आहे, पण या देशाचे अंमलबजावणी करणारे जे सरकार असेल तेच जर चांगलं नसेल तर संविधानाला विरोध देखील केला जाईल आणि या देशात तसंच होत आहे. chandu chavan गेल्या अनेक दिवसापासून तरी ते दिल्लीला गेले, मुंबईला गेले, आझाद मैदानाला गेले, शेवटी त्यांना धुळे येथे येऊन उपोषण करावं लागत आहेत. रात्री पोलीस स्टेशनला आम्ही निवेदन देण्यासाठी गेलो की आम्हाला पालकमंत्र्यांना भेटू द्या, तुमच्या निगराणीमध्ये भेटू द्या, तुमच्या पोलीस प्रशासनाच्या तीन लोकांना आम्ही तयार करतो, त्यांना पाठवतो की आम्हाला फक्त भेट घालून द्या, आमचं निवेदन पालकमंत्र्यांपर्यंत पोहोचून द्या. पण पालकमंत्री बी एवढा आळशी दिसतो तर त्या जवानांची भेट नाकारून दिलेली आहे. इथं भेट घेण्यासाठी सुद्धा आलेला नाही. असा आमचा पालकमंत्री आहे. सत्तेचा दुरुपयोग चालू आहे. सत्तेचा दुरुपयोग तर नाही, हा सत्तेचा माज आहे. हा सत्तेचा माज लवकरच आंबेडकरी चळवळ ही लवकरच मोडणार आहे. तरी माझी प्रशासनाला विनंती आहे, जोपर्यंत तुम्ही या जवानांना न्याय मिळत नाही, न्याय देत नाही, तोपर्यंत हे आंदोलन असंच चालू राहणार आहे. आणि मी देखील या आंदोलनात सहभागी आहे. त्याच्यानंतर आमचे मित्र किशोर भाऊ चौधरी देखील उपस्थित आहेत. त्यानंतर कैलास भाऊ चौधरी उपस्थित आहेत. त्यानंतर महेंद्र दादा शिरसाट देखील उपस्थित आहेत. आंदोलनाला वेगवेगळे लोक मदत करत आहेत. हे आंदोलन कुठल्या पक्षाचं नसून हे आंदोलन सैनिकांचं आहे. म्हणून जनतेने त्या आंदोलनाला मदत करावी असं मी जनतेला देखील आवाहन करतो. हे आंदोलन कारण की बाहेर गावून येणारे जे फौजी आहेत ते इथं दाखल होत आहेत. तेलंगणा राज्यातून आलेले फौजी आहेत, महाराष्ट्रातून आलेले अनेक फौजी आहेत, त्यानंतर हैदराबाद, त्यानंतर UP मधून आलेले फौजी आहेत. इथं आता थोड्याच वेळात ठाण्यामधून आणि भुसावळमधून, त्याच्यानंतर अकोल्यातून, नागपूरमधून येथून आता थोड्याच वेळात अजून सैनिक, बडतर्फ केलेले सैनिक इथं दाखल होत आहेत. आजचा दिवस हा खूप महत्त्वाचा आहे. तरी आज आमचे कैलास भाऊ चौधरी यांनी सांगितलं, जर प्रशासनाने इथे आज दखल घेतली नाही, पालकमंत्र्यांनी आज भेट दिली नाही, तरी झेंडा हा रक्त रंगीन होणार आहे. बस एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो. जय भीम, जय शिवराय, जय जवान, जय किसान.